कोणतं झाड लावलं रे आपण आता? हां, आंब्याचं झाड लावलं ना बाबांनी.
आंब्याचं.
हे पहा, हा जो आहे ना मंगलोरी प्रकारचा आंबा आहे. साऊथमधून एक माणूस आला होता आंध्राचा विकायला. ऑर्डर घेतली आणि एक 15 दिवसांनी आलं. म्हणजे माझ्या उंचीपेक्षा जवळजवळ एक 8 ते 10 फुटाचं झाड आहे हे. हे 2-3 माणसाला उचलणं कठीण आहे.
किंमत
3 बाय 3चा खड्डा आणि हे झाड आहे 2,500.
2,500 रुपये.
200 रुपये फक्त ॲडव्हान्स दिला होता आणि मग त्याने आणून दिलं. गोड आंबा आहे आणि हा वाढलेला आहे. हा एवढा आंबा वाढायला आपल्याला वेळ बराच लागला असता. त्याचे पैसे आहेत असं समजायचं.
खड्डा केला त्याच्यामध्ये.
हां, 3 बाय 3चा खड्डा.
हां, त्याच्यामध्ये का माती टाकली.
अगोदर शेणखत, माती,
शेणखत, माती, थायमट टाकलं थोडं, लिंबाचा पाल.
हां, थायमेट टाकलं थोडं, लिंबाचा पाला पण टाकला थोडा आणि आता बुजवायचं काम चाललं आहे. काळी माती पण घातलेली त्यात.
ते लिंबाचा पाला तिकडे.
हा लिंबाचा पाला पण असं थोडा टाकलेला आहे. 3 वर्षाचं झाड ना? 3 वर्षाचं सांगितलं ना? किती वर्षाचं झाड आहे ओम? किती वर्षाचं आहे?
तीन.
3 वर्षाचं. आता याला पुढच्या वर्षी फळं येतील. पुढच्या वर्षी म्हणजे मे महिन्यातच ना? येत्या मे महिन्यात फळं येतील आता याला.
दोन महिन्यात
काय 2 महिन्यात? अरे वा वा, 2 महिन्यात फळं.
फळं येणार आहे 2 महिन्यात.
हा,
उगणार पण मोठं मोठं उगायचं, मग झाड लगेच फळ येते. ती काय ठेवायचे पिकले का काय करायचं?
मग
अरे बिया काढून, बिया कोया असत्यात, कोय काढून खायचे.
कोय खायची ना आणि साल फेकून द्यायचं.
हा नाही, कोय फेकून द्यायची आणि आंबा खायचा.
कोय खायची मग. हा, थोडंसं ढिल्लं केलं आहे ते. आता इथं सावली पण होऊन जाईल. ही पश्चिमेची बाजू आहे ना, ही पश्चिमेची बाजू आहे म्हणून इथे थोडं मोठं झाड लावलं आहे. इथे सावली पडल, वाहन जायला यायला पण जागा आहे आता इथून. राजा त्रास नको देऊ, ओमला त्रास नको देऊ. काय करतो राजा तुला? मागे लागतो ना, मागे लागतो तुला.
हा.
कडेकडेचे राहू दे थोडेसे, म्हणजे आळ्यासारखं होऊन जाईल. आणि ही जमीन अशी आहे, सध्या एवढा पाऊस झाला यंदा खालून पाणी येत आहे. हे खड्डं खणलं होतं ना, पाण्याने पूर्ण भरलं होतं, ते पाणी काढून मग माती ओतावं लागली याच्यामध्ये. एवढं पाणी आलं होतं 2-4 दिवसात. 2-4 दिवस झाले खड्डा करून घ्यायला. खड्डा करायला 400 रुपये दिलेत. <laughs> एवढं आपण घरी नाही करू शकत 3 बाय 3चा खड्डा.
का अजिबात नाही होत.
हां, नाही तर पाणी घातल्यावर तिरकं होईना. पाणी टाकलं ना त्याला आपण धरून ठेवू थोडंसं, तिरकं नाही खूप नका लोटू, मग इकडे येईन ते.
हे मोटर करता.
करू का? लगेच पाणी पण सोडलंय त्याच्यात. परत चिखल होणार आहे, परत पाय भरतील. याला चौकोन करू मस्तपैकी बसायला. झाड मोठं झालं ना, आता काय याला पाणी घालायची गरज नाही, खालूनच पाणी येत आहे जमिनीतून.
बघ, नंतर करतो. माझ्या नाही असं जरा मग.
मोटर बंद करावं लागेल आता.